काही दिवसांपूर्वी माझे वडील मला सतत असे बडबडले की असा एक कोणता तरी एक वेबसाईट किंवा असा कोणता एक माणूस असला पाहिजे की जो मुलांची बौ बौद्धिकता, बौद्धिक क्षमता चेक करेल. पण हे पप्पांची जी गोष्ट ती खऱ्यात उतरली. Vassanti देवळे मॅडम ह्या खऱ्यातच डी एम आय टीच्या द्वारे मुलांची फिंगरप्रिंट करून टेस्ट घ्यायच्या. त्या टेस्टमध्ये आपण आपलं भवितव्य कसं आहे, आपलं आयुष्य कोणत्या करिअरमध्ये आपण गुंतवायचं, आपलं जीवन कसं जगायचं हे त्यांनी खूप सुरळीतपणे सांगितले. त्यांच्या सांगण्यात एक वेगळाच आपणेपण आपण म्हणतो की आपुलकी असते आणि त्या आपुलकीमुळं मी म्हणू शकतो की पुढं मुलं परफेक्ट समजून, परफेक्ट एज्युकेशन घेऊन यशस्वी होऊ शकतात.
काही दिवसाआधी माझ्या आईवडिलांना Vassanti देवळे ह्या मॅडम यांची माहिती मिळाली की त्या डी एम आय टीच्या टेस्ट करतात. आम्हालाही खूप उत्सुकता लागली की आमचे काय गुण असतील, आम्ही कसे गुण आत्मसात करता येईल. त्यामुळे आम्ही त्या मॅडमची भेट घेतली. काही दिवसात त्या मॅडमनी त्या मॅडमने आमचे फिंगरप्रिंट चेक केले. त्यावेळेस रिपोर्टला जातानाही खूप उत्सुकता लागली होती की आमचे कोणकोणते विशेष गुण असतील. रिपोर्टला बघायला गेल्यावर त्या मॅडमने खूप व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितले की आमचे कोणकोणते गुण विशेष गुण आहेत, ते कसे आत्मसात करता येईल, काय स्टडी चेक कसा I Q check करता येईल. तर माझं सगळ्यांना हेच म्हणणे आहे की तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी Vassanti देवळे या मॅडमची भेट घ्यावी. नमस्कार.